नमस्कार मित्रांनो, काल शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीस प्रविष्ट होण्याबाबतची तरतूद सुधारित करण्याबाबतचा एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे आणि या शासन निर्णयाद्वारे त्या ठिकाणी कोणत्या अभियोग्यताधारकांना संधी देण्यात आलेली आहे ते आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघूया एक महत्त्वाचा शासन निर्णय शासनाकडून काल 2 मे रोजी निर्गमित झालेला आहे, त्याबद्दलची माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, पूर्ण शासन निर्णय या ठिकाणी वाचून दाखवत नाही, त्या ठिकाणी जी महत्त्वाची माहिती दिलेली आहे ती महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर बघूया, शिक्षक निवडीकरता आवश्यक किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करणारे उमेदवार शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीकरता पात्र राहतील. आता शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ताची चाचणी आहे, त्या चाचणीसाठी किमान आवश्यक शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता धारण करणारे जे विद्यार्थी आहेत ते पात्र राहतील. त्याचप्रमाणे शैक्षणिक अर्हता प्राप्त केल्यानंतर ना व्यावसायिक अर्हता अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात प्रविष्ट असणारे अथवा शेवटच्या सत्राच्या अंतिम परीक्षेस प्रविष्ट असणारे उमेदवार देखील शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीस परीक्षेस प्रविष्ट होण्यास पात्र राहतील असं म्हटलं आहे. म्हणजेच जे शेवटच्या वर्षात आहेत किंवा आता पात्र आहेत शेवटच्या सत्राच्या अंतिम परीक्षेस, ते देखील या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीसाठी पात्र असतील, ते देखील ही परीक्षा देऊ शकतील असं या शासन निर्णयात म्हटलेलं आहे. म्हणजेच काय तर जे ded किंवा bed उमेदवार असतील ते दोन्ही उमेदवार ही परीक्षा या ठिकाणी देऊ शकतील. त्याच्यानंतर ना काय म्हटलं आहे बघूया शासन निर्णयात. परंतु शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीत त्यांनी प्राप्त केलेले गुण उघड केले जाऊ नये. त्यांनी जे शिक्षक अभियोग्यता चाचणी आहे, ded आणि bed अपिअर जे विद्यार्थी आहेत त्यांनी जे प्राप्त केलेले गुण आहेत ते गुण उघड केले जाऊ नयेत असे या ठिकाणी म्हटलेलं आहे. पर्यायाने त्यांचा निकाल राखीव ठेवण्यात यावा, त्यांचा जो निकाल आहे तो राखीव ठेवण्यात यावा. अशा उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याच वेळेच्या संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक वा अन्य वैध प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल 1 महिन्याच्या कालावधीत सादर करावे. म्हणजेच त्यांनी जे ded आणि bed बांधव आहेत, जे अफेअर बांधव आहेत, ते शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी त्या ठिकाणी परीक्षा देऊ शकतात आणि त्यांचा निकाल जर लागलेला नसेल त्या विहित कालावधीत तर तो निकाल त्या ठिकाणी पब्लिश केला जाणार नाही, राखीव ठेवण्यात येईल. आणि निकाल लागल्याच्या त्यांचा जो ded आणि bedचा निकाल आहे तो निकाल लागल्यानंतर ना 1 महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांची जे कागदपत्रे आहेत, व्यावसायिक आणि इतर जे पदवीचे प्रमाणपत्र वगैरे जे कागदपत्र आहेत ते कागदपत्र त्या ठिकाणी परीक्षा परिषदेकडे सादर करायचं आहे विहित मुदतीत असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर ना बघूया, या मुदतीत असे गुणपत्रक वा अन्य वैध प्रमाणपत्र उमेदवारांनी सादर न केल्यास शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीतील गुणांच्या आधारे त्यांचा शिक्षक पदभरतीचा दावा ग्राह्य धरण्यात येणार नाही. त्यांना जी मुदत दिलेली आहे त्या मुदतीच्या आतमध्ये त्यांची जी कागदपत्रे आहेत ते कागदपत्र त्या ठिकाणी सादर करायचे आहेत. सादर न केल्यास शिक्षक पदभरतीसाठीचा त्यांचा जो दावा आहे तो ग्राह्य धरण्यात येणार नाही असे या ठिकाणी म्हटलेलं आहे. विहित मुदतीत गुणपत्रक वा अन्य वैध प्रमाणपत्र उमेदवारांनी सादर केल्यानंतर त्यांनी प्राप्त केलेले गुण व या गुणानुसार त्यांचा निकाल स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल अशी तरतूद समाविष्ट करण्यात येत आहे. म्हणजेच काय, तर विहित मुदतीत त्यांचं जे गुणपत्रक वा व अन्य जे वैध प्रमाणपत्र आहे ते सादर केल्यानंतर ना त्यांनी प्राप्त केलेले गुण व गुणानुसार त्यांचा निकाल स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल. आता शिक्षक अभियोग्यता चाचणी झाल्यानंतर ना पवित्र पोर्टलची प्रक्रिया सुरू होते. पवित्र पोर्टलची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर ना जर त्या कालावधीत त्यांचा जर निकाल लागलेला नाही, ते जर त्यांचं ded bed complete झालेलं नसेल तरी देखील त्यांचा निकाल त्या ठिकाणी राखीव ठेवण्यात येईल आणि जो ज्यावेळेस निकाल लागेल त्यावेळेस त्यांची जी स्वतंत्र यादी, मेरिट यादी आहे ती मेरिट यादी पब्लिश करण्यात येईल असं या शासन निर्णयाद्वारे म्हटलेलं आहे. धन्यवाद.